दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सार्वजनिक जयंती उत्सव समिती Nashik रोड यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती मोठ्या थाटामाटात, आनंदात, उत्साहात आणि प्रबोधनात्मक पद्धतीने साजरी करण्याचे आयोजन केले आहे. याच पार्श्वभूमीवर जयंती अध्यक्ष व कार्यकारिणी निवडीसाठी बैठक शनिवार दिनांक चोवीस फेब्रुवारी रोजी बुद्ध विहार देवी चौक Nashik रोड या ठिकाणी घेण्यात आली. माजी जयंती अध्यक्ष बाळासाहेब भालेराव यांच्या अध्यक्षतेखाली या बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी अध्यक्षपदासाठी पाच लोक इच्छुक होते. यावेळी संयोजक समितीच्या सर्वानुमते अध्यक्षपदी रोहित निर्भवने तर कार्याध्यक्षपदी मनोहर जाधव, योगेश पगारे, उपाध्यक्षा सुचित्रा गांगुर्डे, सरचिटणीस उद्धव खैरे यांची निवड करण्यात आली. निवड होताच नूतन पदाधिकाऱ्यांचा सत्कार करून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून जोरदार फटाकेबाजी करण्यात आली. यावेळी नूतन पदाधिकाऱ्यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
महाराष्ट्रात एक नंबर म्हणणारी जयंती म्हणजे Nashik शहराची जयंती आणि या Nashik शहराच्या जयंतीचे समिती म्हणजे Nashik रोड सार्वजनिक जयंती उत्सव समिती. या समितीने या वर्षीचा अध्यक्षपणाचा मान हा मला दिला, याबद्दल मी समितीचे खूप खूप आभार मानतो. पण मी समितीला एक सांगू इच्छितो की या वर्षीची जयंती इतक्या तितक्याच थाटामाटात होईल जितक्या थाटामाटात ती आजपर्यंत होत आली. याला कुठल्याही प्रकारचा गालबोट लागला जाणार नाही.
आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती या समितीने आज जो ऐतिहासिक निर्णय दिलेला आहे आणि महिलांना एक मानाचं स्थान दिलेलं आहे, त्या स्थानाचं मी आदरपूर्वक सर्वांचं आभार मानते आणि त्या समितीला पूर्णपणे न्याय देण्याचा आणि महिलांसाठी हा जो उत्सव आहे जयंती उत्सव तो अति जल्लोषात साजरा करण्याचा प्रयत्न करणार आहे.
मला पंचायतीने जे पद दिलंय त्या पदाबद्दल सर्वांचा मी आभार मानतोय आणि मोठ्या थाटामाटात जयंती साजरी करू आणि हेलिकॉप्टरनं फुलं टाकू आपण बाबासाहेब आंबेडकरांच्या स्टॅच्यूवरती.
या प्रसंगी जयंती उत्सव समितीचे संयोजक माजी नगरसेवक संजय भालेराव, अमोल पगारे, पवन पवार, हरीश भडांगे, सनी वाघ, भारत निकम, शेखर भालेराव, रामबाबा पठारे, सलीम शेख, दिनेश दासवानी, नैना वाघ, संतोष कांबळे, राजभाऊ वानखेडे, चंद्रकांत भालेराव, प्रमोद बागुल, किशोर खडताळे, बाळासाहेब सोनवणे, आकाश भालेराव, संतोष पाटील, राजभाऊ पवार, राजेश पगारे, कुणाल साळवे, रंभाबाई भालेराव, लता देहाडे, सुषमा उबाळे, गौतमी शिरसाट, ज्योती शिरसाट, सुशीला जोपुळकर, अनिता कांबळे, स्वाती भुजबळ, वत्सला मोरे इंगळे, सत्याबाई गाडे पगारे, माधुरी भोळे, छाया गांगुडे, पूनम साळवे, प्रभावती सोनवणे आदींसह तमाम आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, धम्म उपासक उपासिका, आंबेडकरी अनुयायी समाज बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. दिनेश पगारे, दक्ष न्यूज, Nashik रोड.